तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज होता वीकेंड संडे. तर संडे म्हटलं की आपल्या सगळ्यांच्याच घरी नॉनव्हेज असतं. तर आमच्याही घरी नॉनव्हेज होतं. तर म्हटलं चला आज काहीतरी नवीन पद्धतीचं नॉनव्हेज करूया आणि थोडंसं स्पायसी हवं होतं सगळ्यांनाच, म्हणजे थोडंसं तिखट पाहिजे होतं. तर इथे आम्ही चिकन घेतलेलं होतं आणि त्या चिकनमध्ये मी थोडं चवीनुसार मीठ, हळद आणि बाकीचे मसाले ॲड करणार होते. त्याचं पूर्ण जे आहे मी मसाले किती प्रमाणात वापरले ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत देत देणार आहे. तुम्हाला तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि लाल तिखट एक दीड चमचा आणि आलं लसूण पेस्ट आहे ते टाकलेलं आहे आणि हे सगळं मी मिक्स करून एक जवळपास अर्धा तास ठेवणार आहे. तर यांनी काय होतं की आपलं चिकन जर आपण असं अशा पद्धतीने जर मॅरिनेट करून ठेवलं तर त्याची चव पण खूप छान येते आणि चिकन जे आहे ते लवकर शिजायला मदत होते. एरवी जसं चिकन लवकर शिजतं पण बऱ्याचदा ते असं रबरासारखं होतं. तर तुम्ही चिकन अशा पद्धतीने नॉर्मल भाजीसाठी जरी मॅरिनेट करून ठेवलं अर्धा एक तास किंवा पंधरा मिनटं जवळपास तर तरी ते सॉफ्ट होतं, त्याला जरा पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे आणि ते शिजल्याला लवकर मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते असं रबरासारखं किंवा ते असं लवचिक होत नाही, ते सॉफ्ट शिजलं जातं. तर तुम्ही अशा पद्धतीने मॅरिनेट करून ठेवू शकताय. आणि नंतर इथे मी जे आहे तवा तापायला ठेवलेला होता. हा लोखंडी तवा आहे माझा आणि शक्यतो मी लोखंडी तवा वापरते की जेणेकरून आपल्या पोटामध्ये जे आहे आयन गेलं पाहिजे. तर इथे जे आहेत मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत ती मी याच्यावर व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि आपण थोडंसं तिखट करणार आहोत त्याच्यामुळे आपण टाकणार आहोत खरडा, म्हणजे थोडक्यात ठेचा, बऱ्याच ठिकाणी त्याला ठेचा म्हटला जातो. तर इथे तुम्ही बघू शकताय मी हिरव्या मिरच्या ज्या आहेत थोडंसं नॉर्मल तेल टाकून त्याला भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे थोडासा लसूण. तर तुम्ही अशा पद्धतीने जर हे चिकन केलं तर ते खरंच खूप छान लागतं आणि थोडंसं स्पायसी असलं की खायलाही थोडीशी मजा येते. तर घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की रेसिपी कशी झाली होती. तर मिरच्या थोडंसं जास्त तिखट असतात त्याच्यामुळे थोडंसं बेतानेच तिखट आणि आपण आधीही मॅरिनेशन मॅरिनेशनसाठी तिखट वापरलेलं आहे. तर मिरच्या आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं जपून वापरा आणि जरा तुमचं तिखट जर लाल तिखट जे आहे मॅरिनेटसाठी जर तिखट असेल खूप तर मिरच्या थोड्याशा कमी घ्या. तर इथे मी त्याच्यामध्ये जे ठेचा आहे आपला जो करायचा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, लसूण आहे आणि व्यवस्थित मी त्याला तेलामध्ये थोडंसं परतून घेतलं होतं ज्या ज्या पद्धतीने आपण ठेचा करतो त्या पद्धतीने. आणि नंतर जे आहे ते मी याला तव्यावर व्यवस्थित रगडून घेणार आहे. तर याला एक जवळपास एक पाच मिनटं लागतात. तर पाच मिनटामध्ये हे व्यवस्थित लसूण आणि हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या भाजून मस्तपैकी तयार होतात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ अजून आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कमेंट अजिबात करत नाही, तर कमेंट करत जा की व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला आहे की नाही. थोडंसं बरं वाटतं तुम्ही कमेंट केलं की, कमेंट वाचले की, आणि छान छान कमेंट करत जा. तसे बरेच लोक वाईटही कमेंट करतात, तर ठीक आहे, चांगल्याबरोबर वाईटही गोष्ट येत असते, त्याच्याबद्दल तर काहीच नाही. तर इथे मी कोथिंबीर टाकली होती त्याच्यामध्ये, त्या ठेच्यामध्ये. आणि जे इथे तुम्ही बघू शकता, मी एक तांब्या घेतला आणि तांब्याच्या साह्याने त्या तव्यावरच मी त्यांना रगडते की जेणेकरून थोडंसं ते आहे त्याचं थोडंसं अख्खेपणा तसंच राहतो, म्हणजे ते पूर्ण असं बारीक होत नाही, फक्त स्मॅश होतं आणि ते खाताना खूप छान लागतं. तर तुम्ही अशा पद्धतीने हे चिकन करून बघा, आवडलं तर मला नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकताय मी ते जे आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर आहे, मीठ टाकून मी त्याला व्यवस्थित तव्यावरच हे करते. आणि ते मी तेलाचा जास्त वापर करत नाही आहे, कारण की आपण पुढे जे आहे ते चिकन तर ते त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. ते मी जास्त तेल टाकलेलं नाही त्या ठेच्यामध्ये, उगं नॉर्मल दोन चमचे तेल वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे पूर्ण साहित्य वापरलेलं आहे त्याचं प्रमाण आहे ते मी खाली प्रत्येक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी देत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर बरेच जण असं होतं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही आणि नंतर मला सांगतात की हे असं का केलं, ते तसं कसं झालं, तर त्याच्यामुळे कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर तुम्ही ते बघू शकताय, मी इथे जे आहे ती कढई तापायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जवळपास दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल जास्त वापरते आणि ह्या रेसिपीमध्ये थोडंसं तेल जास्त लागतं, तर काही काळजी करू नका, कधीतरी नॉनव्हेजला तेल जास्त खाल्लं तर काही होत नाही. तुम्ही बघू शकता ते मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं जवळपास माझा अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, ते खूप छान मॅरिनेट झालेलं होतं. आणि डायरेक्टली मी त्या तेलामध्ये ते चिकन जे आहे ते सोडणार आहे. आणि चिकन ते ऑलरेडी मॅरिनेट झालेलं होतं, त्याला एक मीठ आपण आधी टाकलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं, तर त्याच्यामध्ये त्याला पाणी सुटलं होतं. तर आपल्याला ह्या तेलामध्ये आणि जे चिकनला त्याचं स्वतःचं जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच आपण त्याला हे चिकन जे आहे व्यवस्थित परतून घेऊन त्याच्यामध्ये त्याला ते शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी इथून वरतून अजून तरी काही ॲड केलेलं नाही आहे. व्यवस्थित त्याला आपण आधी जे मसाले टाकले होते त्याच्यामध्येच आपण त्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि मी आमचं तिखट जे आहे ते थोडंसं नॉर्मली तिखट नाही आहे, ते ते फक्त एक कलर येण्यासाठी लाल तिखट आहे, त्याच्यामुळे वरतून मी त्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करणार आहे. तुमचं जर घरचं तिखट असेल तर वरनं याच्यामध्ये मसाले ॲड करायची काही एक गरज नाही आहे. आणि याला व्यवस्थित बारीक म्हणजे मंद आचेवर बारीक गॅसवर झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं याला तुम्ही बघू शकताय शिजवून घेऊ शकताय. आणि याला जे आहे ते पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये हे चिकन व्यवस्थित शिजलं जातं. तर तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित जे आहे ते चिकन आपलं शिजलेलं होतं. आणि आपण तो ठेचा केलेला होता तो ठेचा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर हा सगळ्यात शेवटी मी ठेचा ॲड केलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते फ्रेंड्स. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी ठेचा ॲड करून व्यवस्थित ते तेल आहे जे चिकनचंच तेल त्याला सुटलेलं होतं तर त्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि एक दोन मिनटं परत एकदा झाकण ठेवून तुम्ही व्यवस्थित हा ठेचा जो आहे याच्यामध्ये पूर्ण तिखट जे आहे ते व्यवस्थित त्या चिकनला लागलं जाईल, त्याच्यामुळे थोडंसं झाकण ठेवा.
आणि खूप मस्त लागतं. तुम्ही बघू शकता मी थोडंसं पाणी टाकलं होतं याच्याकरता की जो आपण ठेचा नंतर टाकलेला होता तर त्याचं जे आहे तिखटपणा तो व्यवस्थित त्या चिकनमध्ये ऑब्झर्व केला जाईल म्हणून मी थोडंसं पाणी टाकून नॉर्मल आपलं एक घोट पाणी टाकून दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं शिजून घेतलेलं होतं. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल तर स्टार्टर म्हणून रेसिपी तुम्ही देऊ शकताय. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर फ्रेंड तुम्ही बघू शकता इथे जे आपलं आहे चिकन खरडा हे मस्तपैकी तयार आहे. खायला खूप छान आणि झणझणीत असा हा प्रकार आहे. तुम्ही याला भाकरीसोबत चपातीसोबतही खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण की नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, लहान मुलांसाठी रेसिपी घेऊन येत असते. तर चॅनलला माझ्या लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.